लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
चौका गावात सीसीटीव्ही कॅमेरा बंद करून घरात चोरी, लाखो रुपयाचे दागिने चोरीची पोलीस ठाण्यात तक्रार. बातमी येत आहे फुलंब्री येथून. फुलंब्री तालुक्यातील चौका गावात दुकानात लावलेला सीसीटीव्ही कॅमेरा बंद करून घरातील दागिन्याची चोरी केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गणेश उत्तमराव सरोदे, वय 46 वर्ष, राहणार चौका, तालुका फुलंब्री, हे चौक्याच्या ग्रामपंचायत येथे पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून काम करतात. दिनांक 23 डिसेंबर रोजी चौका येथे पाणी पुरवठ्याचे पाईपलाईन दुरुस्तीचे काम असल्याने गणेश सरोदे व त्यांचा लहान मुलगा कल्पेश सरोदे हे दोघे लवकर घराबाहेर गेले होते. तसेच गणेश सरोदे यांचा मोठा मुलगा व पत्नी अरुणा सरोदे हे राशन आणण्यासाठी गेल्या होत्या, तर त्यांची सून पाठीमागील रूममध्ये अभ्यास करत बसली होती. गणेश सरोदे यांच्या घरातील चप्पल दुकानमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला आहे. तो कॅमेरा रात्री 9:45 वाजता मोबाईलवर चेक केला असता तो कोणीतरी वायर तोडून बंद पाडलेला दिसला. तेव्हा गणेश सरोदे यांना शंका आल्याने त्यांनी घरामध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व नगदी पैसे पाहिले असता मिळून आले नाही. तेव्हा गणेश सरोदे यांच्या लक्षात आले की घरात चोरी झाली व घरात ठेवलेली एकूण रक्कम 1,02,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व नगदी रकमेची चोरी झाली आहे. ही चोरी गणेश सरोदे यांच्या शेजारी राहणाऱ्या प्रवीण जनार्दन हातकणंगे व आकाश सुरेश इंगळे उर्फ आकड्या या दोघांनी केली आहे. म्हणून या दोघांची चौकशी करून चोरी झालेला ऐवज व नगदी मुद्देमाल मिळवून देण्यात यावा अशी तक्रार गणेश सरोदे यांनी फुलंब्री पोलीस ठाण्यात दिली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.